नागपूरच्या इमामवाडा पोलिस स्टेशन हद्दीत जाटतरोडी येथे गुन्हेगार नीलेश उर्फ बाळा अंबादरेचा खून. जाटतरोडी परिसरात रात्री उशिरा रेकॉर्डवरील गुन्हेगार नीलेश उर्फ बाळा अंबादरे याची निर्घृण हत्या झाल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणात पोलिसांनी प्राथमिक तपासात दोन अल्पवयीन ताब्यात घेतलेत. या दोन्ही आरोपींसोबत पैशाचा वाद असल्यानं आरोपींनी दगडानं ठेचून त्याची हत्या केली असल्याचं समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत नीलेश अंबादरे हे स्थानिक गुन्हेगार असून त्यांच्यावर विविध गुन्ह्यांची नोंद आहे.
इमामवाडा पोलिस स्टेशनच्या हद्दीत काल रात्री संध्याकाळी 10:30च्या सुमारास मयत इसम नामे निलेश उर्फ बाळा किरण आंबाडरे, वय वर्ष 34 वर्ष, याचा निर्घृण खून झाला. संदर्भात माहिती मिळाली, आम्ही तात्काळ सदर ठिकाणी गेलो होतो. सदरचा खून हा डोक्यात दगड घालून आणि चाकू या हत्याराद्वारे झालेला होता. त्या अनुषंगाने त्यांच्या बहिणीने तक्रार दिल्यावर आपण गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान दोन अल्पवयीन मुलांचा आणि संबंधित मयत इसमाचा पैशाच्या देवाणघेवाण वाद होता आणि त्या अनुषंगाने बाबा सदर दोन अल्पवयीन मुलांनी सदर मयत इसमाला गाठून त्याच्या डोळ्यात चटणीची पूड टाकून चाकूने मारहाण करून व मोठ्या दगडाने डोक्यावर मारून खून केलेला आहे. सदरबाबतची माहिती प्राप्त होताच सदर दोन्ही अल्पवयीन मुलांना आज ताब्यात घेतलेला आहे आणि बाल न्यायालय यांच्यासमोर हजर केलेला आहे. विधी संघर्षित बालक जे आहेत त्यांचं पूर्वीचं काही रेकॉर्ड नाही आहे, त्यांच्या गुन्हेगाराची पार्श्वभूमी काही नाही. लेकिन मयत इसम हा जो आहे याची गुन्हेगाराची पार्श्वभूमी आहे. त्याच्यावर 10 गुन्हे आपल्या पोलीस स्टेशनकडे दाखल आहेत. मारपिटीच्या गुन्ह्यात, मर्डरच्या गुन्ह्यात सुद्धा तो आरोपी आहे.
Loknayak news.